News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बारामतीपासून जवळच असलेल्या सोमेश्वर नगर येथे खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात सोमेश्वर नगर तसेच या परिसरातील अनेक गावांतील नागरिक आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गरजूवंत विद्यार्थ्यांना अनेक वेळा सायकल वाटपाचे कार्यक्रम या भागात होत असतात. यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांचे आभार मानले आहेत. सर्वसामान्य माणसांचा आधार म्हणजे शरदचंद्र पवार अशा भावना लोकांमधून यामुळे व्यक्त होत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्यासह ताईंचे विश्वासू शिलेदार म्हणून या भागामध्ये सुप्रसिद्ध असलेले राजेंद्र बापू जगताप, प्रदीप फणसे, किशोर शेळके, किरण जगताप व अरुण लोणकर यांची विशेष उपस्थिती होती. आमचे पुणे जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर नानासाहेब भोळे यांनी या विशेष कार्यक्रमाचा पाठवलेला हा सविस्तर वृत्तांत पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.